नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातली पाहत आहोत. मंत्री छगन भुजबळ हे बीड येथील आपला दौरा आटोपून येवला मतदारसंघात आल्यानंतर पत्रकारांशी बोलत असताना म्हणाले की, विरोधकांचे पतंग कापण्याचं चांगलं ट्रेनिंग घेऊन मी संक्रांतीच्या दिवशी पतंगबाजी करणार असून कोणी कितीही नायलॉन मांजा वापरला तरी माझी पतंग ही येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाच्या नागरिकांच्या विश्वासाच्या धागेवर टिकून राहणार असल्याचं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान जरांगे यांच्याविषयी बोलताना भुजबळ म्हणाले की, पिस्तुलाचा विषय हा मी नाही तर वर्तमानपत्रांनी काढला असून त्याच्यावर SPंनी कारवाई करावी अशी मागणी मी केली आहे. दरम्यान या प्रसंगी येवलेकर असो वा महाराष्ट्रातील कोणीही असो, नायलॉन मांजा वापरू नये असे आवाहन देखील मंत्री छगन भुजबळ यांनी केलं आहे. यावेळी काय म्हणाले आहे छगन भुजबळ हे आपण पाहूया.
मी पूर्वीसुद्धा मकर संक्रांतीला अनेक वेळा आलेलो आहे.
नाही आले.
पतंग सुद्धा कापलेले आहेत अनेकांचे काय, आणि याच्या पुढे सुद्धा जे येत राहणार आहे आणि अनेकांचे पतंग जे आहेत ते कसे काय कापायचे त्याचं ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे काम करणार आहे. उद्यासुद्धा पतंग खेळायला जाणार आहे मी.
सर, यावर्षी जास्त.
आणि त्यांनी कितीही नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही. काय म्हणजे येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे अतिशय येवला लासलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे. त्याच्यामुळे कोणी नायलॉन वापरा, मांजा ते राजकारणाचे विचारतात.
सर, नायलॉनला पण
ते ज्यांची बंदी आहे तरीसुद्धा करण्याचा आग्रह करणारे काही लोक आहेत ना आमच्याकडे राजकारणी, हे करू नये असं आपण म्हणतो, ते सुद्धा करतच असतात. तर काय करायचं? वर्तमानपत्राने छापलेलं आहे, प्रतिष्ठित वर्तमानपत्राने बातमी छापली, ती मी काल दाखवली. मी माझ्या मनचं नाही सांगितलं, ही वर्तमानपत्राचीच बातमी आहे. तर त्यांनी चौकशी करायची, त्यांना विचारा. आणि वर्तमानपत्राची बातमी जी आहे तिथले जे काही पत्रकार असतात स्थानिक, त्यांची जी माहिती असते त्याप्रमाणे ती माहिती देतात. आणि ती ही वर्तमानपत्र जे आहेत त्यांची जबाबदारी आहे, ते काही अशा रीतीने वाटत ते खोट्या बातम्या देणार नाहीत. त्या जोपर्यंत त्यांच्याकडे जी काही पक्की माहिती नाही तोपर्यंत ती माहिती देणार नाही. आणि मी ही जी गोष्ट बोलतो त्याचा इन्कार आतापर्यंत होम डिपार्टमेंटच्या कोणी एखाद्या SPने किंवा दुसरं कोणी केला नाही आहे. त्यामुळे ती बातमी जी आलेली आहे त्या बातमीचा शहानिशा व्हायला पाहिजे. कारण काही लोक पकडले गेले हे तुम्हाला माहिती आहे. आणि ते पकडले गेल्यानंतर काही लोकांच्या जीवाची फार मोठी तगमग झाली हे पण आपल्याला माहिती आहे की सोडा त्यांना, सोडा त्यांना, सोडा त्यांना. त्याच्यामुळे हे आले असतील पिस्तूल तर कशासाठी आलेले आहेत, आणि ते बेकायदा जर आले असेल त्याच्यात किंमतसुद्धा लिहिली 5,000 रुपये का काहीतरी त्या वर्तमानपत्रामध्ये, प्रत्येक 5,000 रुपयाला मिळते म्हणे ते. तर हे जर असं काही असेल तर त्याची चौकशी करायला पाहिजे.
घटना घडून गेल्यानंतर चौकशी करण्यापेक्षा आज वर्तमानपत्राचे जे काही वार्ताहर आहेत त्यांच्या शोधपत्रिकेतून जी काही गोष्ट बाहेर आलेली आहे त्याची माहिती घेणं, शहानिशा करणं, कारवाई करणं हे शासनाचं काम आहे आणि ते एसपींनी करावं हेच मी सांगितलं. असं नाही की अनेकांच्या ज्या आहेत मनापासून ते इच्छा असतात, परंतु जे काय मुख्यमंत्री होणं न होणं काय हे काही काही ठराविक लोकांच्याच हातात नसतं, जनतेच्या हातात असतं. आणि त्याच्यामुळे मी ते पण सांगितलं की ना मला मुख्यमंत्रीपदाची ओढ लागलेली आहे, ना त्या मंत्रिपदाची, ना आमदारपदाची. मी फक्त मागासवर्गीयांचं काम करायला आता बांधलेलं आहे याच्यापुढे, आणि ते काम मी करणार. लोकांची इच्छा असते, प्रत्येकजण ते ते कार्यकर्ते बोलत असतात, ते ते नेते बोलत असतात, ठीक आहे, मी त्यांचा आभारी आहे, ते त्यांचे जे आहेत ते माझ्या शुभेच्छा आहेत.
भविष्यात सर, भविष्यात आपल्यावर जबाबदारी आली मुख्यमंत्री.
आणि येवल्याकरांना सगळ्यांनाच माझी विनंती आहे आणि येवलेकरांना नक्कीच जास्त आहे, कारण हा पतंगाचा जो आहे कार्यक्रम, उत्सव जो आहे हा महाराष्ट्रामध्ये येवले शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आता हे आनंदात बेरंग जो आहे, रंगाचा बेरंग करण्याचा प्रयत्न काही लोक करतात. मी त्याची माहिती घेतली तर काही मोटरसायकलवर जे आहेत असे त्या तारा लावलेल्या आहेत लोकांनी, का तर ते माझ्या असं जर आला तर तो निदान असा डोक्यावरून जावा त्या तारेवरून आणि मानेला लागू नये म्हणून. मी आता येताना 4 ते 5 तर ताबडतोब बघितले एका बाजूला त्या मोटरसायकलवर लावलेल्या अशा तारा लावून. हे का असं आपण करतो? खेळ जो आहे तो खेळाच्या रूपामध्ये घेतला पाहिजे. आणि तो मी तो मांजासुद्धा बघितला, तिथे पोलिसांनी मला दाखवतो, बारीक आहे तो, समजायला पण कठीण आहे, पण तो तुटत नाही, एवढा वाईट आहे तो. आणि अशी माहिती कुणालाही जरी मिळाली, पतंग उडवणाऱ्या माणसाला जरी मिळवली तरी त्यांनी जी आहे ती माहिती ताबडतोब पोलिसांना कळवली पाहिजे. माझी विनंती आहे, हे करायला पाहिजे आपण. लोकांचे जीव जाऊन हा आनंद कसला आहे? हा तर आसुरी आनंद झाला. तर मेहरबानी करून अशा आनंदामध्ये सहभागी कुणीही येवल्याच्या मुलाने, कार्यकर्त्याने होऊ नये, असली मांजे वापरू नये. कोणी वापरत असेल, कोणी विकत असेल तर पोलिसांना ताबडतोब खबर करा.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.